हाय फ्रेंड्स, हे बघा, हे कन्याकुमारीला जाताना आपण बॅकवॉटर म्हणून लागतं. हे खूप छान आहे. जर गेला तुम्ही त्या साईडला कधी तर आवर्जून जावा, ह्या स्थळावरती भेट द्या. खूप छान आहे, बॅकवॉटर म्हणून आहे. खूप झाडीतून आहे. माझे बाकीचे व्हिडिओ डिलीट झालेत, एवढे आहेत त्याच्यात दाखवते तुम्हाला. एवढं सुंदर आहे ना, बघण्यासारखं आहे. समुद्र आणि ह्या पाण्याचं मिलन झालेलं आहे, म्हणून त्याचं नाव बॅकवॉटर आलेलं आहे. हे आमचा ग्रुप गेलेला, मोठा ग्रुप होता आमचा. कन्याकुमारी, केरळ वगैरे सगळं त्यावेळेला. खूप छान ट्रीप झाली आमची. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे बॅकवॉटर म्हणून. कधी गेलात त्या साईडला तर नक्की भेट द्या. बोटिंगनी जायचं असतं समुद्रामध्ये. हे बघा, हे आम्ही ह्या बोटीत आहेत, ते दुसऱ्या बोटीतनं. अशा जवळजवळ 3-4 बोटी होत्या. आम्ही खूप जणं होतो फिरायला गेलेलो तेव्हा. आणि खरंच अशा ट्रिपा काढत चला आणि फिरून येत चला. थोडंसं स्वतःकरता मैत्रिणींनो जगा. खूप छान वाटतं स्वतःकरता थोडं काही केलं तर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.